मेळघाटात जरी घनदाट वनसंपदा आहे तरी पण उन्हाळ्यात येथील बहुतांश गावात भीषण पाणी टंचाई पाहावयास मिळते. जंगलतोडीमुळे जमिनीची धूप होऊन जमिनीतील पाण्याचा स्तर झपाट्याने घसरत असून लवकरच यावर गांभीर्यतेने काम करण्याची गरज आहे. चिखलदरा व Dharni तालुक्यात बहुतांश गावे उंच पहाडावर वसलेली असल्यामुळे पावसाळ्याचे पाणी जमिनीत मुरले जात नाही. संपूर्ण गावातील क्षेत्रफळाच्या अवघ्या 2 ते 3 फूट जमिनीच्या खाली दगडी काळा पाठा लागतो. अशा गावात कितीही पर्जन्यमान जास्त असले तरीही पाण्याची कमतरता दर उन्हाळ्यात होऊन नागरिकांना भर उन्हात पिण्याच्या पाण्याकरिता पायपीट करून भटकंती करावी लागते, हे विशेष. Dharni तालुक्यातील चौराकुंड, राणीगाव, गोलाई, बारातांडा, कुटंगा, धोकडा, नागझिरा, कोंडाढाणा, धोदरा, कवडाझिरी, खिडकी, शिवाझिरी, खोपमार, किनीखेडा, खापरखेडा या गावांमध्ये दरवर्षी उन्हाळ्यात पाण्याकरिता नागरिकांना भटकंती करावी लागते. जिल्हाधिकारी कार्यालयातून टंचाईग्रस्त गावांमध्ये उपाययोजना म्हणून बोर करून सोलर पंप, हातपंप, विहिरी अशा प्रकारे काम केल्याचे दिसून येते. मात्र गंभीर बाब अशी की सदर कामे वाऱ्यावर केल्याचे गावात प्रत्यक्षदर्शनी निदर्शनास येते. राणीगाव गावात पाणी पुरवठ्याकरिता दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च केले गेले तरी पण गावात भीषण पाणी टंचाई आजही अस्तित्वात आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून गावात 300 फूट बोर करण्यात आले होते. 300 फूटवर पाणी लागले, मात्र हातपंप बसवणाऱ्यांनी केवळ 1.5 फूट पाईप हातपंपामध्ये टाकून पसार झाले. किगदावर पाणी टंचाई विभागाने जरी हातपंप बसवून राणीगावला टंचाईमुक्त केले तरी आज गावात टंचाई कायमच आहे. असाच प्रकार चौराकुंड व खोपमारमध्ये सुद्धा झाला आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.